नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, 3 जानेवारी 2024 रोजी एक GR आला, ज्यामध्ये give it up subsidy हा ऑप्शन नवीन MahaDBTच्या ज्या काही 65 योजना आहेत, ज्यामध्ये स्कॉलरशिप योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, सर्वांसाठी लागू करण्यात आला give it up subsidy हा ऑप्शन. याला आपण right to give up सुद्धा म्हणतो. तर गिव्ह it अपचा ऑप्शन आला, ज्यामध्ये भरपूर जणांनी त्या ऑप्शनवरती क्लिक केलं. काही जण म्हणतात हा ऑप्शन नक्की काय आहे हा आम्हाला समजला नाही, योजना बंद होईल का आमची किंवा स्कॉलरशिप बंद होईल का आमची, भरपूर जण प्रश्न विचारत होते. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. मी संपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा राईट टू गिव्ह अपचा ऑप्शन नक्की काय आहे, right to give up या ऑप्शनवरती आमच्याकडून चुकून क्लिक झालेला आहे तर आम्हाला काय करावं लागेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, नक्की काय करायचं ते. त्यासाठी हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहोत MahaDBT स्कॉलरशिपच्या वेबसाईटवरती आणि लॉग इन केलं आहे आणि लेफ्ट साईडला माय अप्लाय स्कीम इथे आलेलो आहेत. माय अप्लाइड स्कीमवरती आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, इथे एक ऑप्शन जे आहे ते आलेले आहेत, नवीन दाखवत आहे. नवीन ऑप्शन काय काय आहे तर if you wish to permanently stop or give up the benefit of the scholarship, जर तुम्हाला स्कॉलरशिप बंद करायची असेल, तुम्ही पात्र नाही आहे, तर then only click on the right to give up button, तरच तुम्ही right to give up बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं जो ऑप्शन तुम्हाला दिसतोय right to give up, इथे right to give up ऑप्शनवरती कधी क्लिक करायचं, जर तुम्हाला या स्कॉलरशिपचा लाभ नको, या योजनेचा लाभ नको आहे आणि तुम्ही पात्र नाही आहे, अशांनीच फक्त इथं क्लिक करायचं आहे. जर तुम्ही रेग्युलर स्कॉलरशिप घेत असाल तर क्लिक करायची गरज नाही. खाली right to give up GR म्हणून आहे, हा GR सुद्धा तुम्ही download करू शकता. 3 जानेवारी 2024 रोजी हा GR मी तुम्हाला सांगितला आला होता. त्यामध्ये सगळी माहिती दिली आहे की तुम्ही जर पात्र नसाल तरच तुम्ही क्लिक करायचं आहे. तर कोणीही या बटनावरती क्लिक करू नका. जर कोणी या बटनावरती क्लिक केलं असेल, right to give up या बटनावरती ज्यांनी ज्यांनी क्लिक केलं आहे त्यांना OTP मागितला गेलेला आहे. OTP टाकल्यानंतर तुमच्याकडून right to give up झालेलं आहे, म्हणजे तुम्ही योजना तुमची बंद केली. आता right to give up या बटनावरती तुम्ही जर क्लिक केलं असेल तर त्यांनी नक्की काय करायचं, तर आपण आपला विद्यार्थी आहे ओम, त्यांनी आपल्या कस्टमर केअरला कॉल केला, ते काय म्हणतात ते पहा.
हॅलो.
बोला.
सर, ते स्कॉलरशिपच्या फॉर्ममध्ये ना ते गिव्ह it up झालेलं आहे सर, ते चुकून, तर काय करावं लागेल?
तुम्ही स्टुडंट बोलतायत का?
हो सर, स्टुडंटच बोलतो आहे.
कुठून बोलतायत?
छत्रपती संभाजीनगर सर.
ओके. तुमचा आत्ताच कॉल आला होता ना, तुम्हाला सांगितलं ना मी?
नाही सर, मी नव्हतं केलं.
ओके. नाही, तुमच्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून भरपूर कॉलेज आहेत तसं.
अच्छा, बोला, सांगा सर.
हां, तुम्ही इन्स्टिट्यूटकडे जावा, इन्स्टिट्यूटला सांगा की आम्हाला लेटर हेड द्यायला तुमच्या नावाचा. ओके.
अच्छा सर, त्याच्यामध्ये काय काय म्हणजे पाहिजे तुम्हाला सर?
जे तुमच्या साईडने चुकी झाल्या त्या रिगार्डिंग.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय मेन्शन करावं लागेल सर, असं म्हणजे ॲप्लिकेशन ID?
ते तुमच्याकडनं सर काय काय चुकी झाल्यात ना ते मेन्शन करा की माझ्याकडनं गिव्ह अँड टेकमध्ये बटन प्रेस केला तर माझ्याकडनं स्कॉलरशिप कॅन्सल झाली, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. तसं लेटर हेडवर मेन्शन करा सांगा. ओके.
अच्छा, पण सर तिथं येऊन जमा करायचं आहे का ते?
हो, ITला येऊन जमा करा सांगा.
आणि मेल केलं तर सर?
मेल नाही होणार, हार्ड कॉपी पाहिजे.
अच्छा, मतलब लगेच होऊन जाईल ना सर तिथं आल्यावर?
लगेच नाही होणार सर.
हो, पण होऊन तर जाईल ना फिक्स?
हो.
ठीक आहे, चालेल.
आता तुम्ही जी काही रेकॉर्डिंग ऐकली त्या रेकॉर्डिंगनुसार कस्टमर केअरने सुद्धा सांगितलं आहे की कॉलेजमध्ये जायचं आहे आणि कॉलेजचं जे काही लेटर हेड असतं, आता लेटर हेड म्हणजे काय तर कॉलेजचा त्यावरती लोगो वगैरे असतो, शिक्का वगैरे असतो, त्या लेटर हेडवरती तुम्हाला टाईप करून घ्यायचं की माझ्याकडून अशा पद्धतीने चूक झालेली आहे, चुकून माझ्याकडून त्यावरती क्लिक झालेलं आहे, तर माझी स्कॉलरशिप बंद करू नका, अशा पद्धतीने वगैरे लिहायचं आहे आणि त्यावरती कॉलेजचा सही शिक्का घ्यायचा आहे. लेटर हेड कुठून भेटेल? तुमच्या कॉलेजमधून जे काही स्कॉलरशिपचं डिपार्टमेंट असेल तुमचं किंवा सर वगैरे असतील त्यांना तुम्ही भेटा आणि त्यांना सांगा की मला असं असं लेटर हेड हवं आहे. मग हे लेटर हेड तुम्हाला त्यावरती टाईप करून घेतल्यानंतर सही शिक्का कॉलेजचा घ्यायचा आणि हे लेटर हेड हे जे लेटर आहे, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला महा IT Mumbai इथे तो फिजिकली जाऊन जमा करावा लागेल. त्यानंतरच तुमची जी काही स्कॉलरशिपसाठी अर्जची प्रक्रिया आहे तर तुम्ही तो अर्ज पुन्हा भरू शकता आणि तुम्हाला पुन्हा स्कॉलरशिप जी आहे ती चालू होईल किंवा जी काही योजना असेल ती तुमची चालू होईल, त्यासाठी तुम्ही अर्जसुद्धा करू शकता. जर तुम्ही हे नाही केलं तर मात्र तुमची जी काही स्कॉलरशिप आहे ती परमनंटली बंद होऊन जाईल. जर काही अजून अडचण येत असेल तर MahaDBT स्कॉलरशिपच्या वेबसाईटवरती हेल्पलाईन नंबर आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.